Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. हिवरे ग्रामपंचायतीचा आदर्श उपक्रम, विद्यार्थ्यांच्या सहभागातून स्वच्छतेचा संकल्प. स्वच्छ हिवरे सुंदर हिवरे या घोषणेनं घुमला संपूर्ण गाव. मुख्यमंत्री पंचायत राज अभियानाच्या प्रेरणेने जत तालुक्यातील हिवरे ग्रामपंचायतीने स्वच्छतेचा तेजस्वी आदर्श निर्माण केला आहे. सरपंच श्री अशोक चौगले, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य यांच्या पुढाकारातून गावातील विद्यार्थ्यांच्या सहभागाने भव्य ग्राम स्वच्छता अभियान राबवण्यात आले. या मोहिमेत शाळकरी विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग घेत हातात झाडू, फावडे, टोपल्या घेऊन गावातील मुख्य रस्ते, शाळा परिसर, मंदिर परिसर आणि सार्वजनिक ठिकाणांची स्वच्छता केली. विद्यार्थ्यांच्या ऊर्जेमुळे गावात स्वच्छतेचा नवा उत्सव साजरा झाल्याचे दृश्य पाहायला मिळाले. सरपंच अशोक चौगले यांनी यावेळी सांगितले की, गाव स्वच्छ असेल तर आरोग्य आणि विकास दोन्ही आपोआप घडतात. मुख्यमंत्री पंचायत राज अभियानाच्या माध्यमातून आम्ही गावातील प्रत्येक कुटुंबापर्यंत स्वच्छतेचा संदेश पोहोचवण्याचा संकल्प केला आहे. याच अनुषंगाने ग्रामपंचायतीतर्फे गावातील सर्व व्यवसायधारकांना मोफत कचरा कुंड्यांचे वाटप करण्यात आले. दुकानदार, हॉटेल चालक, चहावाले व इतर व्यावसायिकांना स्वच्छता राखण्याचे व कचरा ठराविक ठिकाणी जमा करण्याचे आवाहन करण्यात आले. यामुळे गावातील घनकचरा व्यवस्थापन अधिक सुसूत्र झाले आहे. ग्रामपंचायत सदस्य, शिक्षक, ग्रामसेवक व ग्रामस्थांच्या सहकार्याने ही स्वच्छता मोहीम एक सामाजिक सोहळाच ठरली. विद्यार्थ्यांनी स्वच्छतेसह प्लास्टिक मुक्त गाव या अभियानालाही पाठिंबा दर्शवला. उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्यांनी या उपक्रमाचे कौतुक करत पुढील काळात स्वच्छ हिवरे सुंदर हिवरे हा उपक्रम सातत्याने राबवण्याचा निर्धार व्यक्त केला. या उपक्रमामुळे हिवरे गाव आज स्वच्छतेचा आदर्श ठरत असून तालुक्यातील इतर ग्रामपंचायतीसाठी प्रेरणादायी उदाहरण निर्माण झाले आहे. गावातील सर्वच स्तरातील लोकांनी या अभियानात एकत्र येऊन दाखवले की गाव आपलं, स्वच्छतेचा अभिमान आपला. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.